नमस्कार. आज आपण एका अम, जरा वेगळा आणि सध्या चर्चेत असलेल्या शब्दाबद्दल बोलणार आहोत, hobosexuality. कदाचित काही जणांनी हा शब्द ऐकला असेल, काहींसाठी नवीन असेल, पण विशेषतः मोठ्या शहरांमधल्या तरुण पिढीत हा एक ट्रेंड दिसतोय असं म्हणतात. आपल्याकडे लोकमतमधले काही लेख आहेत जे या संकल्पनेबद्दल आणि ती का वाढतीये यावर बोलतात. तर आपण या माहितीतून काय महत्वाचं आहे ते समजून घेऊया.
हो, नक्कीच. आणि गंमत म्हणजे हा फक्त एक नवीन शब्द नाहीये.
हम्म
ही एक प्रकारे बदलती जीवनशैली आणि शहरांमधली जी सामाजिक आर्थिक परिस्थिती आहे ना, त्याचं प्रतिबिंब आहे असं म्हणता येईल. तर या लेखांच्या आधारावर आपण बघू शकतो की हे नातं नेमकं कसं असतं आणि भारतात, खास करून आपल्या मोठ्या शहरांमध्ये हे का वाढत असावं.
हो, सुरुवात मग hobosexuality म्हणजे काय इथूनच करूया. लेखांमध्ये जसं म्हटलंय की हे असं नातं आहे जिथे एक व्यक्ती राहण्यासाठी जागा किंवा समजा आर्थिक मदत किंवा इतर सोयी मिळाव्यात म्हणून दुसऱ्या व्यक्तीसोबत रोमॅन्टिक नात्यात येते.
बरोबर.
म्हणजे वरवर प्रेमळ दिसलं तरी आतून व्यवहार किंवा गरज मोठी असते.
अगदी. आणि ह्यातला कळीचा मुद्दा आहे छुपा असमतोल. म्हणजे असं की नात्यातला एक जण घराचं भाडं, बिलं किंवा इतर आर्थिक जबाबदाऱ्या उचलतोय आणि दुसरी व्यक्ती काय करतेय, तर या सगळ्या सोयींचा फायदा घेतेय. हे नातं कितीही रोमॅन्टिक भासवण्याचा प्रयत्न केला तरी त्यात एका व्यक्तीची सोय किंवा गरज जास्त असते. लेखानुसार अनेकदा व्यक्ती हे जाणीवपूर्वक करतात, फक्त गरजा पूर्ण करण्यासाठी.
अच्छा, आणि आता फक्त अमेरिका युरोपमध्ये नाहीये म्हणताय तुम्ही?
नाही नाही.
आपल्याकडे मुंबई, बँगलुरू, दिल्लीसारख्या मोठ्या शहरांमध्ये पण हा ट्रेंड दिसतोय असं लेख सांगतात. काय कारणं असतील यामागे? शहरांमधली कोणती परिस्थिती कारणीभूत असेल?
हो, लेखांमध्ये याची काही कारणं स्पष्टपणे दिली आहेत. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे अम, महानगरांमधल्या घरांच्या प्रचंड वाढलेल्या किमती आणि ते अफाट भाडं. काही रिपोर्ट्सचा हवाला पण दिलाय लेखात. गेल्या एका वर्षातच भाडं दहा ते चौदा टक्क्यांनी वाढलंय म्हणे.
काय सांगताय? दहा ते चौदा टक्के?
हो. आणि विचार करा, मुंबई बँगलोरूमध्ये एका सिंगल बेडरूमच्या घराचं भाडं पस्तीस हजारांपासून पन्नास हजारांपर्यंत गेले.
बापरे, पस्तीस ते पन्नास हजार फक्त राहण्यासाठी. हे आकडे म्हणजे थक्क करणारे आहेत.
आहेतच.
म्हणजे आर्थिक ताण हे एक मोठा कारण आहे इथे. तो डेलॉइटच्या रिपोर्टचा पण उल्लेख आहे ना, तो काय सांगतो?
हो, आहे. त्या रिपोर्टनुसार शहरात जर एखादी तरुण व्यक्ती एकटी राहत असेल तर तिच्या पगारापैकी जवळपास चाळीस ते पन्नास टक्के रक्कम फक्त भाडं भरण्यात जाते.
अर्धा पगार?
हो, अर्धा पगार फक्त राहण्यासाठी जातोय. त्यामुळे साहजिकच आर्थिक सुटकेसाठी किंवा खर्च शेअर व्हावा म्हणून लोक अशा नात्यांकडे वळू शकतात, असं लेख सुचवतात.
बरोबर. आर्थिक गणित इतकं अवघडल्यावर हा मार्ग सोपा वाटू शकतो लोकांना. पण लेखांमध्ये फक्त पैशाबद्दलच आहे की अजून काही कारणं दिली आहेत, एकटेपणा वगैरे?
नाही, फक्त पैसा नाही. दुसरा महत्त्वाचं कारण लेखात दिलंय ते म्हणजे शहरांमधला एकटेपणा.
महानगरांमध्ये कसं असतं, खूप गर्दी असते, पण तरी लोकांना खूप एकटं वाटू शकतं. या एकटेपणातून मग भावनिक आधारासाठी किंवा अगदी सोबतीसाठी आणि अर्थातच राहण्याच्या सोयीसाठी पण अशा नात्यांची निवड केली जाऊ शकते, असं एक निरीक्षण नोंदवलंय.
ओके, म्हणजे आर्थिक गरज आणि भावनिक पोकळी या दोन्ही गोष्टी कारणीभूत ठरू शकतात. यावर मानसशास्त्रज्ञ किंवा तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे? मला वाटतं डॉक्टर चांदनी तुगणई त्यांचा उल्लेख आहे लेखात.
हो, बरोबर. गेटवे ऑफ हिलिंगच्या संस्थापक आहेत त्या, डॉक्टर चांदणी तुगणीत. त्यांच्या मताचा उल्लेख आहे. त्या म्हणतात की अनेकदा, आणि यात महिलांचं प्रमाण जास्त असू शकतं असं त्यांचं निरीक्षण आहे, की लोक अशा जोडीदारांना निवडतात जे त्यांना भावनिक, आर्थिक आणि म्हणजे काय म्हणतात त्याला, दैनंदिन लॉजिस्टिक मदत करतात.
अच्छा.
पण त्या हेही स्पष्ट करतात की या नात्यांमध्ये वरवर जरी प्रेम आणि काळजी दिसत असली तरी आतमध्ये एक छुपा असमतोल असतोच. एका जोडीदाराला नकळतपणे का होईना पण जास्त फायदा मिळत राहतो. त्यामुळे नातं कितीही रोमॅन्टिक भासलं तरी त्यामागे गरजा पूर्ण करण्याचा छुपा हेतू जास्त प्रबळ असतो.
हम्म. म्हणजे नात्याचा जो मूळ पाया असतो, विश्वास आणि प्रेम, त्याऐवजी गरज किंवा सोय, त्यावर हे नातं आधारलेलं असतं. हे खरंच विचार करायला लावणारे आहे, कारण आपण नात्यांकडे एक भावनिक गुंतवणूक म्हणून बघतो सहसा.
हो. तर या सगळ्या चर्चेतून आणि लेखांमधल्या माहितीवरून एक गोष्ट स्पष्ट होते की hobosexuality हा ट्रेंड फक्त दोन व्यक्तींपुरता मर्यादित नाहीये. वाढती महागाई, घरांच्या आवाक्या बाहेर गेलेल्या किमती आणि शहरांमधला तो वाढता एकटेपणा यांसारख्या मोठ्या सामाजिक आणि आर्थिक समस्यांचं हे एक लक्षण आहे असं म्हणायला हरकत नाही. हे एक मोठं चित्र आहे खरं तर.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. जर नाती अशा प्रकारे व्यवहारांवर किंवा फक्त तात्पुरत्या गरजांवर आधारलेली बनायला लागली, तर भविष्यात नातं, प्रेम, साथीदार या शब्दांचे अर्थ आपल्यासाठी काय असतील? त्यांची व्याख्या बदलेल का? यावर विचार करायला नक्कीच वाव.